श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्रावणामध्ये करायचे हे महादेवाचे उपाय. एक. सोमवार हा महादेवाचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. दोन. सकाळी शिवदर्शनाने पाप क्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते आणि रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. तीन. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. चार. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अर्पण केल्याने अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. पाच. एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. सहा. धोत्र्याची फुलं अर्पण केल्याने महादेव सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. सात. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गायचे शुद्ध तूप महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते. आठ. महादेवावर तीळ अर्पण केल्याने पापाचा नाश होतो. नऊ. भगवान शंकराला विड्याचं पान एक पान वाहिलं तर भोगसंपत्ती प्राप्त होते. दहा. महादेवाला गंगेचं पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतं. अकरा. लाल व पांढऱ्या रुईचे फुलं अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होऊ शकते. बारा. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोगसंपत्ती प्राप्त होते. तेरा. श्रावणात दररोज बेलाच्या बारा पानावर ओम नमः शिवाय लिहून ही पान शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. चौदा. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. पंधरा. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. सोळा. शिवमंदिरात दररोज नित्यनियमाने पूजन केल्यास शंभर अपराध क्षम्य होतात. सतरा. साखर घातलेल्या दुधाचा अभिषेक केल्याने घरातील कलह दूर होतात. अठरा. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. एकोणीस. उसाच्या रसाचा अभिषेकाने आनंद संपूर्ण आनंद प्राप्त होतो. वीस. शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात.
एकवीस. नियमितपणे शिवपुराण आणि स्तोत्राचे पठण केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात. बावीस. लग्न जमण्यात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरात लवकर लग्नाचे योग जुळून येतात. तेवीस. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. चोवीस. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आयुष्य वाढते. पंचवीस. गहू अर्पण केल्यास वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परंपरा प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. सव्वीस. गहू अर्पण केल्यास वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत पितरांचा आशीर्वादही मिळतो. सत्तावीस. पाण्यात जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. अठ्ठावीस. शमी वृक्षाचे पानं अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते. एकोणतीस. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. तीस. प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुख संपत्तीमध्ये वृद्धी होते. एकतीस. जाई जुईचे फुलं अर्पण केल्याने घरामध्ये कधीही क अन्नाची कमतरता भासत नाही. बत्तीस. शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. तेहतीस. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. चौतीस. अनेकाच्या जीवनात कौटुंबिक अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे सं संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते. पस्तीस. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकून घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडतं सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. छत्तीस. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यानं सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. सदोतीस. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो. अडोतीस. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. तसेच रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यापासून व्याधीपासून आराम मिळतो. एकोणचाळीस. शंकराजवळ साखर व गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. चाळीस. दररोज दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणार करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो, अगणित पुण्यप्राप्ती होते. एक्केचाळीस. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. बेचाळीस.
केशर, चंदन, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. त्रेचाळीस. दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध पाप नाश पावतात. चौवेचाळीस. शिवलिंगाला दूध, दही, मध, तूप, साखर, अत्तर, चंदन, केशर आणि भांग यासारख्या गोष्टींना अभिषेक करावा. हे सर्व पदार्थ शिवाला खूप प्रिय आहेत आणि यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. पंचेचाळीस. श्रावणामध्ये रोज किंवा शक्य असेल तेव्हा शिवलिंगावर जलार्पण करावे. जलार्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शेहेचाळीस. सोमवार हा महादेवाचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. सत्तेचाळीस. एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढी तीर्थक्षेत्रे आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. अठ्ठेचाळीस. ओम नमः शिवाय हा एक शक्तिशाली मंत्र आहे, ज्याचा जप केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतात असे मानले जाते. या मंत्राचा नियमित जप केल्याने भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. एकोणपन्नास. दररोज किंवा जेव्हा शक्य असेल तेव्हा शिवलिंगावर जल अर्पण करावे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. पन्नास. बेलाचे पान एक आणि दुर्वा शिवाला अतिशय प्रिय आहेत. शिवलिंगावर बेलपत्र आणि दुर्वा अर्पण केल्याने आणि सोमवारी उपवास केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. अशा प्रकारे ही काही उपाय आहेत जे केल्यामुळे भगवान महादेव शंभर टक्के प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व समस्या दूर होऊन श्री महादेवाची कृपा आपल्यावर होऊन आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकटे येणार नाहीत. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.